गणपती बाप्पा मोरया. तर modak कसा असावा? अगदी मऊ लुसलुशीत. ukdiche modak म्हणलं की जरा भीतीच असते. थंड झाला की modak वातड होतात. परंतु हे टाळण्यासाठी मी अचूक अशी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. modak थंड झाले तरीही मऊ राहतील यासाठी काही खास टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. मागच्या वर्षी पाकळ्या पाडून हाताने बनवलेल्या उकडीच्या मोदकाची रेसिपी अपलोड केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावर्षी आपण अगदी सोप्या पद्धतीने ukdiche modak बनवणार आहोत. काही कष्ट न करता अगदी सुबक, सुरेख आणि चवीला अप्रतिम असणारे ukdiche modak झटपट कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग जराही वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण मोदकासाठी लागणारे सारण बनवून घेऊयात. त्यासाठी काही साहित्य मी ते घेतले आहे. त्यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घेतला आहे. अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी खोबऱ्याचा खीस असेल तर त्यासाठी अर्धी ते पाऊण वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. याने मोदकाची गोडी परफेक्ट बनते. 1 छोटा चमचा खसखस घेतली आहे. मोदकासाठी खसखस खूप महत्त्वाची असते. 1 छोटा चमचा वेलची पूड घेतली आहे. याने modak अगदी सुगंधी होतात. 1 ते 2 चमचे बदाम आणि काजू हे मी बारीक करून घेतले आहे. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आपण वापरू शकतो. तसेच 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला सारण बनवण्यासाठी लागणार आहे. कढई हलकी गरम करून घेतली आहे. यामध्ये तूप घालून घेऊयात. तूप हलकं गरम झालं की खसखस घालायची आहे. खसखस छान फुलेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स खमंग असे परतून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर आपल्याला या सर्व जिन्नस हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. खमंग असे ड्रायफ्रूट्स परतून झाले आहेत. आता यामध्ये खोबऱ्याचा खीस घालूयात. खोबऱ्याचा खीस देखील अगदी 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतायची अजिबात गरज नाही. या पद्धतीने तुम्ही सारण बनवून पहा, अगदी अचूक असे होईल. हलकासा खोबऱ्याचा रंग बदलला आहे पहा. 2 मिनिटे खोबरं परतून घेतलं. आपण आता यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर सारण आपल्याला 6 ते 7 मिनिटे परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर गूळ विरघळेपर्यंत सारण आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ देखील सारण आपल्याला परतायचं नाही. अगदी 6 ते 7 मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, गूळ अगदी व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित सारण परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
तर इथे पहा, गूळ अगदी व्यवस्थित मेल्ट झाला आहे. सुगंध अगदी छान येतोय, मस्त. अगदी परफेक्ट असं मोदकाचं सारण आपलं बनलेलं आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर अगदी 2 मिनिटे सारण मी परतून घेतलेलं आहे. मस्त रंगही अगदी सुरेख आलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. तर इथे पहा किती मऊ असं छान सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर हे असंच बाजूला ठेवून देऊयात आणि मोदकासाठी लागणारी उकड काढूयात. अगदी परफेक्ट उकड काढण्यासाठी मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगणार आहे. कढईमध्ये मी अर्धी वाटी दूध घेतेय आणि अर्धी वाटी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तसेच वरून चिमूटभर मीठ घालायचं आहे. याने मोदकाची चव छान होते. आता हे मिश्रण हलकं गरम झालं की तांदळाची पिठी म्हणजेच मोदकाची पिठी यामध्ये घालायची आहे. मार्केटमध्ये मोदकाची पिठी सहज उपलब्ध होते, तर तीच पिठी मी या ठिकाणी घेतली आहे. तर अशा पद्धतीने पीठ आपल्याला वैरून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकदा हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला उकड बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि उकड 10 मिनिटे झाकून ठेवायची आहे. 10 मिनिटे झाली आहेत, पाहूयात. तर हे पहा, अगदी मऊ अशी उकड तयार झाली आहे. आता हे एका परातीमध्ये काढून घेऊयात. हलकी गरम आहे तोपर्यंत उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी मॅशरने उकड मॅश करून घेतीये. थोडीशी थंड झाली की हाताने आपल्याला उकड मळून घ्यायची आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर अशा पद्धतीने उकड मळून घ्यायची आहे. तर आता उकड हलकी थंड झाली आहे, हाताने मळून घेतीये. 1 वाटी तांदळाची पिठी घेतली तर त्यासाठी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जेवढी पिठी आहे तेवढेच पाणी आणि दुधा एकूण प्रमाण असायला हवं. 2 वाट्या पिठी वापरली तर 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं प्रमाण घ्यावं. तर पहा, अशा पद्धतीने उकड आपण मळून घेतली आहे. वरून 1 चमचा साजूक तूप लावून घ्यायचा आहे. उकड मळून परफेक्ट तयार झालेली आहे. अगदी मऊ अशी उकड तयार झाली आहे. जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही. सारण देखील अगदी छान आपलं तयार झालं आहे आणि उकड तयार आहे. आता आपण modak बनवायला घेऊयात. तर या ठिकाणी एकाच परातीमध्ये आपण सारण देखील काढून घेतलेलं आहे.
ukdiche modak म्हणलं की केशर आलीच, त्याशिवाय उकडीच्या मोदकाला सुरेखपणाच येत नाही. यासाठी मी केशर देखील घेतले आहे. यावेळी आपण साच्यामध्ये ukdiche modak बनवणार आहोत. बनवायलाही सोपे आणि खायलाही अगदी रुचकर लागतात. साच्यामध्ये बनवलेले ukdiche modak दिसायलाही सुरेख सुबक दिसतात आणि झटपट बनतात, जराही कष्ट नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे अशाच पद्धतीने आपल्याला यामध्ये modak बनवून घ्यायचा आहे. छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आणि साच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला बोटाच्या साहाय्याने पीठ साच्यामध्ये लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम साचा वापरताना आतमधून साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, modak साच्याला चिटकत नाही. उकड साच्याच्या आतमध्ये व्यवस्थित लावून घेतली की यानंतर यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे आणि सारण व्यवस्थित भरून झालं की यानंतर याला पुन्हा एकदा उकडीच्या पिठाने बंद करून घ्यायचं आहे. तर पहा किती सोपी पद्धत आहे ukdiche modak बनवण्याची. वा, अगदी सुरेख भन्नाट झालेला आहे modak. पाहू शकता तुम्ही किती सुरेख दिसतोय. केशर लावून घ्यायचं आहे, मस्त, खूपच छान. प्लेटमध्ये ठेवूयात. अशाच पद्धतीने आपल्याला modak बनवून घ्यायचे आहेत. अगदी एकसारखे असे साच्यामध्ये modak बनवले जातात. फुटण्याची भीती नाही, छोटे मोठे असे न होता एकसारखे सुबक modak बनतात. अगदी त्याच पद्धतीने modak बनवते मी, पाहू शकता तुम्ही. नवशिके ukdiche modak बनवत असतील तर अशा पद्धतीने बनवून पहा, अगदी परफेक्ट बनतील, चुकण्याची अजिबात भीती नाही. जर तुम्हाला पाकळ्या पाडून हाताने modak बनवायचे असेल त्याचा देखील व्हिडिओ मी अपलोड केला आहे आणि तो देखील तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सारण छान बनलं आहे, उकड देखील मऊ अशी बनलेली आहे, त्यामुळे modak देखील खूप सुरेख झालेले आहेत. किती सुंदर modak बनतोय पहा. तर अशाच पद्धतीने सर्व modak आपल्याला बनवायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही अगदी एकसारखे modak आपले बनलेले आहेत. परफेक्ट असे modak बनवायचे असतील तर अशा पद्धतीने साच्याचा आपण वापर करू शकतो. झटपट होतात. गडबडीच्या वेळी देखील साच्याचा वापर करून ukdiche modak आपण बनवू शकतो. त्यामुळे वेळही वाचतो आणि खूप जास्त कष्ट देखील पडत नाहीत आणि एकसारखे सुबक सुरेख असे ukdiche modak काही कष्ट न करता आपण बनवू शकतो. पहिल्यांदा बनवणारे देखील न चुकता ukdiche modak बनवतील. मस्त, अगदी परफेक्ट बनलेले आहेत. पहा किती मऊ लुसलुशीत असे पांढरे शुभ्र एकसारखे परफेक्ट असे ukdiche modak या ठिकाणी आपले बनलेले आहेत. सर्व modak अशाच पद्धतीने मी बनवून घेतीये.
तर इथे पहा, modak आपले बनून तयार झाले आहेत. किती छान दिसतायत पहा, अगदी एकसारखे मस्त परफेक्ट झालेले आहेत. केळीच्या पानावरती modak मी उकडायला ठेवतीये, म्हणजे काय होतं, modak खाली चिटकत नाहीत. 11 modak मी या ठिकाणी बनवले आहेत आणि आता आपण हे उकडून घेऊयात. इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. यामध्ये modak उकडायला ठेवतीये. पाणी गरम झालं आहे. modak आपल्याला मध्यम आचेवर 15 मिनिटे उकडून घ्यायचे आहेत. तर ते मी झाकण ठेवून 15 मिनिटे मध्यम आचेवरती modak उकडून घेत आहे. तर 10 मिनिटे ते 15 मिनिटे झाली आहेत. पाहूयात. वा, काय सुरेख दिसतायत modak. आहा, खूपच सुंदर. केशरचा रंग पहा किती छान उतरलाय मोदकांवरती. केशरशिवाय उकडीच्या मोदकाला सुरेखपणाच येत नाही. अगदी परफेक्ट असे ukdiche modak आपले बनून तयार झाले आहेत. गरम गरम ukdiche modak साजूक तूप घालून खायची मजा काही वेगळी. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा ukdiche modak. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.